हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. बघा वाट्यावर किती घाण झाली या.
मीच केली दिवसभर काय.
दिवसभर ही बी घरी नव्हती ना आम्ही बी घरी नव्हतो. काय आलं का?
हिला तर घरी आली गोळ्याचा नाश केला, कपडे सुद्धा काढले नाही ती.
वाळा घातलेले आम्ही जाताना कपडे वाळा घालून गेलेलो, काढले सुद्धा नाही ते.
मग तुम्ही घरात वाया टाकत जायचं की मग?
पण तू आलती ना शाळेत ना घरी?
नाही,
मग दप्तर कुठं होतं?
बाहेरच. मी इथं दप्तर ठेवलेलं.
तरी तिने
मी फोन करून सांगितलं होतं चावी कुठं आहे ते.
बघ की
कधी सांगितलं की मीच हुडकली की.
सांगितलं नाही व्हय, मी म्हणलं होतं की
अं,
लयच आडवं तिडवं बोलल्यावर काय होतं कुणास ठाव बाई.
बाथरूमच्या साबण ठेवलं
पडला का मधनं भांग?
अयो, तीन लेकराची आई झाली, हिला भांग पाडा यायना मधनं.
छकुल्यात चांगलं बोलत जा जरा, लेकरू असल्यावर नाही. तू लेकरू आहे, तू शाळेत जाते, तू काय तेवढी भारी बाई नाही झाली उगं उकटं जर बोलत असते.
की तर
लोक तुम्हाला नाहीत नावं ठेवत, लोक मला नावं ठेवतात. तुम्ही काय आडवं तिडवं कुणाला बोलला की म्हणतात काय आईनं वळण लावलंय, बापाला कुणी नावं ठेवत नाही. तुम्हाला काय झालं की म्हणतात काय आई असेल का बाया. तुम्ही जरा जर चूक केली ना ते आमच्यावर येत असतं. तुम्ही चांगलं काम केलं की म्हणतात बाया पोरगी लय चांगली आहे. चांगलं काम केलं की तुमच्यावर येतं आणि वाईट काम केलं की आमच्यावर येतं, असं असतं. या या कावीच्या दवाखान्यात तर पिडलं या. सगळेजण विचारत होते की छकुलीला सोडून आली, एकटीच फिरते हिंडते, कुठं होती का तू?
आत्यापाशी गावात.
तुला मी काय म्हणलं होतं, नानाच्या इकडे जर झोपाय म्हणलं होतं का?
हम्म.
पण नाही गेले, मग ते गावात गेले म्हणजे सेफ आहे. तिच्या आजी आजापाशी, त्याच्या आत्यापाशी होते ते. जेवण हे केलं तर पाऊस आलता का तिकडं बी मरणाचा पाऊस होता बाई.
हम्म.
तिला शंभर वेळा भंग पाडला तर मला काय तिरकं बसल्यावर भंग कसा पाडायचा काय कळतच नाही बघ मला.
तिकडूनच गेलते मी शाळेत. तशी जशी बसली तसाच भांग पाडायचा मग.
आणि मग ये येण्या बारीक मोठ्या होत्या त्याच्या.
दोन दिवस शिरशिंगला राहून आली या.
एक दिवस आहे काळे
दोन.
एक
मंगळवारी गेलती की नाही, बुधवारी गेलती सकाळी.
बुधवारी गेलते.
बुधवारचा एक आणि गुरुवारी आली.
आणि काल आले नाही बाई माघारी.
हम्म. गावात तर पेरू लय खाल्लं मी.
अगं माझ्या जीवाला किती कार आहे छुकले.
काय
हिचं दवाखान्याचं बघायचं, त्या पोराच्या शाळेला न्यायचं, आणायचं, सोडायचं, घरात स्वयंपाक पाणी, धुणं भांडे झाडून झुडून.
आम्ही करतच नाही.
तर आजच कोबी कापून दिलाय.
आणि ते बी मोबाईल बघत
कधी बघितलाय का?
बघत होती.
नव्हता का बघितला मम्मी?
मी मलम लावा गेलते तेव्हाच बघितलं.
तो व्हिडिओ करून टाकला इंस्टाग्रामला.
टाकलाय की मग.
आणि मग नाही काय म्हणते.
मग ती म्हणते बघत बसलेली.
बसली होती ग.
आणि हॉटस्पॉट चालू होतं मोबाईलचं, ते बी बंद होतं.
मी केला हॉटस्पॉट बंद.
म्हणजे मोबाईल बघत बसले.
हम्म.
काय म्हणताय अगं तुम्ही?
हो तुटला.
आय धरी तिसरा आणते.
तिसरा आणि ती अगं लय रबर तोडलं मम्मी ह्याने.
दुसरा.
कूलरवर तर दोन रबर तोडून टाकल्यात.
हम्म.
उरक साडेनऊ वाजता ना आता. साडेनऊ वाजलेलं तर शाळेला जायचं. काल तर लय उशीर लागलेला रिक्षाला. नऊ वाजल्यापासून रिक्षा वा रिक्षाची वाट बघत होतो.
एवढं पाटच काय जायची गरज आहे?
अगं रिक्षा साडेनऊ वाजता येते, मग नऊ कधी कधी नऊला येते, साडेनऊच्या आधी येते. काल पावसामुळे उशीर झाला यायला.
वाटलं होतं लवकर माघार येईन, पण येणंच नाही झालं. गाड्याच भेटत नाही. तुला माहिती आहे ना सोनू मावकर गाड्या भेटत नाही. नाही तर दात घासलं नाही, मरणाचं तोंड माझं हे झालं.
कुठलं बाई
हम्म.
लय फाकू नको बरं का, तुटत लगेच.
आता कधी बी ही जाताना हिला घेऊन जात जा लगे माघारी येतच. मी सण्या थांबतो आत्तापाशी.
तुला शंभर वेळा मी म्हणलं तर नाही. रेल्वेनं परदेशीनं जाऊन येईन, पण मिळ नाही बसत माहिती पडूस तर हे ते नाही जा त्याला बी घेऊन. कोलगेट आणायचा म्हणलं तर नाही दिलाय काय पण.
तो मला का म्हणले
कुणाला म्हणलं असतं ना.
पैसे सुद्धा दिले नाही तर.
बाय, आम्ही जातो शाळेत आता.